तर रामराम मंडळींनो, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. कारण मित्रांनो सकाळचे 6 वाजून 13 मिनिटं झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एंजल वनबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अर्थातच भारत आणि पाकिस्तानमध्ये जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यामुळे मार्केटमध्ये थोडंसं आपल्याला निगेटिव्ह सेंटिमेंट्स या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कालसुद्धा मार्केट मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ड्रॉप झालेला आहे शेवटच्या काही मिनिटांमध्ये. सो मित्रांनो बघा, भारत आणि पाकिस्तानमध्ये जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यानंतर काय केलेलं आहे, भारताने पाकिस्तानवरती काय केलं, एअर स्ट्राईक केलं. त्यानंतर आपलेसुद्धा काही एअरपोर्ट्स या ठिकाणी बंद करावे लागले आहेत पुढच्या काही दिवसांकरिता. त्याच्यामुळे थोडासा निगेटिव्ह इम्पॅक्ट इकॉनॉमीवर पडताना दिसतोय. त्यामुळे मार्केटमध्ये एक चांगली करेक्शन आपल्याला पाहायला मिळाले आहे. सगळे स्टॉक्स आणि इंडेक्स मित्रांनो चांगल्या पद्धतीने घसरताना आपल्याला दिसलेले आहेत. पण ह्यामध्येच मित्रांनो एंजल वनमध्ये एक चांगली बाईंग अपॉर्च्युनिटी बनते आहे असं आपल्याला दिसते, कारण एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती सध्या हा स्टॉक आपल्याला मिळतोय. सो त्याविषयीच आपण चर्चा करू. पण तुम्हा सर्वांना एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सो असं कसं चालेल? आपल्या marathi बांधवांकरिताच आपण हे चॅनल बनवलेलं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कारण मित्रांनो बघा, हे व्हिडिओज बनवण्यासाठी फार जास्त मेहनत मला ह्या ठिकाणी घ्यावी लागते. ओके, आणि जो कॉन्टेंट मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो तो सुद्धा क्वालिटी कॉन्टेंट मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो. ज्या ज्या वेळेला जे जे फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक चांगल्या व्हॅल्युएशनवरती येतात त्याचे व्हिडिओज मी ह्या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न करत असतो आणि डेफिनेटली त्यातले मेजॉरिटी व्हिडिओज मित्रांनो खूप चांगले लाभदायक ठरतात, तुम्हाला एक चांगला रिटर्न ह्या ठिकाणी देऊन जातात. सो मित्रांनो बघा, एंजल वनचं वैशिष्ट्य असं आहे की एक लार्ज कॅप कंपनी आहे, 21,000 कोटींचा मार्केट कॅप आहे. पी बघू शकता 18चा पी आहे मित्रांनो आणि 25चा मित्रांनो रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड आणि रिटर्न ऑन इक्विटी 27चा ह्या ठिकाणी दिसतोय. म्हणजे व्हॅल्युएशन मित्रांनो अत्यंत फेअर व्हॅल्युएशन या स्टॉकचं आहे आणि चांगले रिटर्न्स ही कंपनी जनरेट करून आपल्याला देत आहे. डेट टू इक्विटी रेशोचा विचार केला मित्रांनो 0.61चा ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो, डेट टू इक्विटी रेशो आपल्याला सध्या ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, सो कर्जसुद्धा मित्रांनो कंपनीवरती कमी आहेत, चांगले रिटर्न्स कंपनी कमवते, त्याचसोबत मित्रांनो व्हॅल्युएशनसुद्धा अत्यंत काय मित्रांनो ह्याचं फेअर आहे. आता जर तुम्ही बघितलं तर सध्या स्टॉकमध्ये इतकी घसरण आपल्याला का पाहायला मिळते? सो मित्रांनो ह्याचं कारण हे आहे की आता जर तुम्ही बघितलं ह्याचा लाईफ टाईम जो हाय होता तो होता 3432 रुपयांच्या आसपासचा मित्रांनो काय होता ह्याचा लाईफ टाईम हाय होता. ओके, सॉरी 3795 रुपयांचा, आणि तिथून हा स्टॉक चांगलीच घसरण आपल्याला दाखवताना दिसतोय. आता त्याच्यामागचं कारण काय मित्रांनो, त्याच्यामागचं कारण हे आहे की क्वार्टर ऑन क्वार्टर ह्यांचा जे काही मित्रांनो नफा आहे तो ह्या ठिकाणी घसरत चाललेला आहे. तुम्ही बघू शकता ह्या क्वार्टरमध्ये 175 कोटींचा नफा आहे, जो मागील क्वार्टरमध्ये 281 कोटी होता, त्याच्या मागील क्वार्टरमध्ये 423 करोड होता आणि त्याच्या मागील क्वार्टरचा जर तुम्ही विचार केलात मित्रांनो तर डेफिनेटली 293 कोटीचा नफा होता. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर नफा ह्यांचा काय झालेला आहे मित्रांनो, घसरत चाललेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो काय झालेलं आहे, कंपनीवरती थोडासा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतोय. पण चांगली गोष्ट मित्रांनो ही आहे की ह्याचे जर तुम्ही इयर ऑन इयर स्टेटमेंट बघितलं तर इयर ऑन इयर स्टेटमेंटमध्ये मित्रांनो नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी काय होत चाललेलं आहे, इन्क्रीज होत चाललेलं आहे. मागील वर्षी 1126 कोटींचा नेट प्रॉफिट होता, आता ह्या वर्षी 1172 कोटींचा नेट प्रॉफिट आपल्याला दिसत आहे. Okay, so year on year मित्रांनो अदर इन्कम्समुळे म्हणा यांचा काय झालेलं आहे, नेट प्रॉफिट वाढत चाललेलं आहे आणि ज्या काही इतर गोष्टी आहेत त्याच्यामुळे सुद्धा ह्यांचं काय चाललेलं आहे मित्रांनो, अदर ज्या काही इन्कम आहेत किंवा प्रॉफिट जो आहे तो ह्यांचा काय झालेला आहे, वाढत चाललेला आपल्याला दिसत आहे. ओके, सो ही एक चांगली गोष्ट आहे की इयर ऑन इयर कंपनी काय करते, ग्रोथ करते. हां, आता क्वार्टरली जरा परफॉर्मन्स वीक असल्या कारणाने थोडासा स्टॉकमध्ये आपल्याला निगेटिव्ह इम्पॅक्ट दिसतोय. 28चा मित्रांनो सेल्स ग्रोथ आहे 10 वर्षामध्ये कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि 38चा मित्रांनो कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आपल्याला दिसतोय. म्हणजे अत्यंत उत्कृष्ट अशी कंपनी आहे फंडामेंटली. आता आपण टेक्निकली विचार केला तर मित्रांनो तो कंटिन्युअसली एका अपट्रेंड वेजमध्ये हा स्टॉक अपसाईडला जाताना आपल्याला दिसतोय. आता डेफिनेटली काय झालेलं आहे मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून जो काय असा लाईफ टाईम हाय बनला होता ना तेव्हापासून आत्तापर्यंत एक 40% घसरण आपल्याला स्टॉकमध्ये एक्झॅक्टली ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ओके, आता जो काय मी तुम्हाला सपोर्ट लेवल सांगितलं होता प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये, एक साधारणतः मला वाटतं 2027च्या आसपास मी सपोर्ट लेवल सांगितलं होता, तेथूनच स्टॉकने काय केलेलं मित्रांनो, एक्झॅक्टली बाउन्स बॅक केलेलं आहे आणि आता स्टॉक एका साईडवेज रेंजमध्ये घुसताना आपल्याला दिसतोय. सो सध्याचे लेवलसुद्धा मित्रांनो काय आहेत, इन्व्हेस्टमेंटसाठी एक चांगले लेवल आहेत. ओके, मार्केटमध्ये थोडासा निगेटिव्ह इम्पॅक्ट येऊन सुद्धा स्टॉक काय करतो, एक साईडवेज रेंजमध्ये फिरताना आपल्याला दिसत आहे. सो ह्या लेवलला मित्रांनो तुम्ही काय करू शकता, येथे बाईंग करू शकता आणि मॅक्सिमम मित्रांनो हा स्टॉक किती खाली येऊ शकतो, 2027 ते 1852 रुपयेपर्यंत हा स्टॉक खाली येऊ शकतो. तेथे तुम्ही आणखीन जास्त खरेदी ह्या स्टॉकमध्ये करू शकता. पण मला असं वाटतं मित्रांनो की स्टॉकमध्ये तेजी कधी बनेल, मला असं वाटतं की मित्रांनो एक्झॅक्टली ह्याच्यासाठी जो काही रेजिस्टन्स लेवल आहे सध्याचा, ओके, एक साधारणतः 2558 रुपयांच्या आसपासचा मित्रांनो काय ह्याच्यासाठी एक रेजिस्टन्स लेवल आहे. त्याच्यावर गेल्यानंतर मित्रांनो स्टॉकमध्ये काय येऊ शकते, एक मोठी रॅली आपल्याला पाहायला मिळू शकते. पण सध्याच्या लेवलवरती तुम्ही जर ह्यामध्ये बाईंग करणार असाल, बाईंग करायला इच्छुक असाल, सो डेफिनेटली तुम्ही मित्रांनो ह्या ठिकाणी बाईंग करू शकता. कारण मित्रांनो एक चांगला पॅटर्न सुद्धा आपल्याला बनताना दिसतो. एक जर तुम्ही बघितलं, I don't know की तुम्हाला दिसतंय का नाही, पण ह्या ठिकाणी एक हेड अँड शोल्डर पॅटर्न सुद्धा बनताना दिसतोय मित्रांनो, inverted head and shoulder pattern बनताना दिसतोय. त्याचा एक फॉर्मेशन ह्या ठिकाणी हा स्टॉक बनवण्याचा प्रयत्न करतोय. जर हा पॅटर्न ब्रेक झाला तर डेफिनेटली एक चांगली रॅली आपल्याला पाहायला मिळू शकते आणि येत्या काही दिवसांमध्येच मित्रांनो आपल्याला 3000चे लेवल्स ह्या स्टॉकमध्ये दिसू शकतात. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो जर तुम्ही शॉर्ट टर्म किंवा काही महिन्यांसाठी एखादा ट्रेड ह्या ठिकाणी शोधत असाल किंवा एखादी इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी शोधत असाल तर एंजल वन माझ्या मते एक बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. अगेन ही कोणतीही बाईंग किंवा इन्व्हेस्टमेंट रेकमेंडेशन नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. सो मित्रांनो जर कॉन्टेंट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.